नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आज आपण चाललो आहे जंगलात शेवले आणायला. बघू आज आपल्याला किती शेवले सापडतात. तर करवंद, आंबे, जांभळा ज्या भेटेल ते आज आपण घेऊन येऊ. आज जंगल सफारी करायची. आज पूर्ण दिवसभर जंगलात जे जे भेटणार आहे ते आपण घेऊन येणार आहेत. चला तर मित्रांनो, इकडे बघा, हे एक छाया आहे आणि मी चाललो आहे जंगलामध्ये. चला तर आता डायरेक्ट आपण आपल्या स्पॉटला जाऊन भेटू. हे बघा मित्रांनो, इथं किती मोठं शेवलं झालं आहे. हे बघा, जाता जाता आपल्याला अर्ध्या रस्त्यामध्येच सापडलं आहे. बघा किती मोठं शेवलं आहे. त्याला आपण तोडून घेऊ डेटा सगळं. हे बघा, हे बघा मित्र, आम्ही आता आलो आहे वाघयामध्ये. आणि हे बघा, इथं वाघयामध्ये 12 महिने पाणी असते. इथं पाणी कधीच आटत नाही. मस्त पाणी बघा किती स्वच्छ आहे. इकडे सर्व जंगलात फिरून झाल्यावर सर्वजण इथेच पाणी प्यायला येतात. आणि भरपूर ठिकाणी असं जंगलामध्ये पाणी आहे का ते वर्षभर असते, ते पाणी आटत नाही. हे बघा, हे पण इथं एक वाघ आहे, आमचं देवस्थान आहे इथे जंगलामध्ये. तिथेच आहे हे छोटंसं कुंड आहे. हे सुद्धा सापडले दोन शेवले आहे की आपण तोडूया. मस्त आहे. हे बघा मित्रांनो, हे किती आहे आणि हे बघा हे किती आहे. अजून दोन सापडलेत आपल्याला मस्त चांगल्या साईजचे. पुढं बघूया अजून इकडे आपल्याला सापडतात का. हे बघा मित्रांनो, इथे सुद्धा दोन शेवले आहेत. बघा, हा एक इथे आहे आणि हा एक. हे पण दोन घेऊया आपल्याला तोडून. तर इकडे थोडे हे बघा मित्रांनो, आपल्याला किती मोठा शेवला सापडला आहे बघा. एक आहे आणि एक आहे. हे बघा मित्रांनो, मस्त. थांब जरा, अजून इथे एक आहे. तेच सापडलं. हे बघा मित्रांनो, हो मस्त बघ, मोठे मोठे सापडलेत आपल्याला शेवले. हे बघ इथं किती आहेत. हे बघ, हे बघा मित्रांनो, इथं किती आहेत एकच जागेवर. बघा, हा एक इथे आहे, हा एक आहे, हा इथे एक छोटावाला, हा बघा, हा एक आहे. आणि ते बघा पुढे पण, हा बघा, हा इथे एक आहे, हा इथे आहे.
हे बघा, हा एक इथं आहे बघा, फुलपाखरू बघा आला शेवलं खायला. हे बघा.
दोन आहेत का काय ते?
हा, हे बघा.
ना?
हा एक शेवला आहे, हा एक शेवला आहे. इथे मित्रांनो एका जागावर भरपूर सापडले आपल्याला शेवली. त्याला काढून घेऊ आता ते आपण.
दोन आहेत.
बघ, कसं जंगल आहे, ते जंगलामध्ये यावं लागतं शेवली काढायला. मित्रांनो, काढून घेऊ आता. मच्छर पण भरपूर आहे मित्रांनो. हा तिकडे छाया काढायला लागले नाही, हे आपण काढूया. हे बघा, एक आणि हे बघा, हे इथं आहे, हे पण आपण काढून घेऊया. आणखी इथे आहेत, हे पण काढू आपण. हे बघा, याला पण काढू आपण. हा तर सर्व काढून घेऊया आपण पटापट. इथं मच्छर भरपूर आहे आणि पुढे जाऊ आपण. हे बघा, हे एक, दोन, तीन, हा एक आणि हा एक. हे बघा, एका जागावर किती आहे, ते पण काढून घेऊ आता आपण लगेच. हे बघा, हे इथे सुद्धा एक सापडलं आपल्याला मस्त. आता पटापट सापडायला लागले बघा याच्यामध्ये. हे बघा, एका जाग्यावर आपण एवढे शेवले काढले एका जाग्यावर. बघा शेवले आपल्याला. हे बघा, मच्छर बघा किती, मच्छर पण भरपूर आहे मित्रांनो. इकडे बघा, इकडे पण दोन चार आहेत.
ते बघ खाली दगडाच्या तिथं.
इथे पण आहे.
हे बघ इथं.
हे आपल्याला एकाच जागेवर भरपूर सापडले. आहे तिथे आहे. एक सापडला. आणखी आहे. बघा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, किती. हा मित्रांनो, भरपूर शेवले आपल्याला सापडायला. आणि बघा, हा इथे दोन आहेत, ते पण काढून घेऊया आपण. हे दोन आहेत. हा बघा, इथे एक आहे मित्रांनो. भरपूर शेवले. आता काढूया आपण. हे बघा, मस्त. आणि हा पण. आणि हा एक. दोन, मस्त. काढून घेऊ पहिलं पटकन. हे बघा, इथे एक आहे मित्रांनो, इथे एक दोन आहेत. हे बघा. हा.
हे घे बाई. अर्धा तुटला मित्रांनो, असू दे, हरकत नाही. चला तिकडं बघू, छायाने बघितलेत भरपूर तिकडं आहेत बोलतो, जाऊन बघू किती आहेत तिकडे पण. हां, हे बघा मित्रांनो, हे बघा, इथे आहेत, हे तीन आहेत, हे आहेत आणि हे बघा, इथे पण आहेत बघा, हे किती मोठे मोठे आहेत. हे बघा, हे बघा, हे एक आहे, हे आहे, हे इथे आहे, हे आहेत. चला काढून घेऊया आता आपण पहिले. मित्रांनो, भरपूर आम्ही शेवले गवसलेत आणि भरपूर लांब आलो आहे. तर बघू, इथं एक रायवल आंबा पिकला आहे, त्याच्याखाली थोडेसे आंबे आहेत, ते आपण आंबे थोडेसे जमा करू. हे बघा मित्रांनो, रायवल आंबे कसे पडलेत, हे बघा, हे बघा, हे इकडं पडलेत आंबे. हे बघा, सर्व आंबे कसे पिकून पडले, आंबे किती पडलेत हे बघा, इकडे पडलेत. बघू आपण त्यातले आता चांगले चांगले घेऊया. भरपूर आंबे पडलेत, ते टेस्ट करून बघायला लागतील आपल्याला कसे लागतात तर. बघा मित्रांनो, हे कोकमचं झाड आहे. बघा, हे सर्व इकडे छोटी छोटी कोकमाची झाडं आहेत. पण बघा, प्रत्येक झाडाचं जे कवली पानं आहेत ती तोडून नेलेत. हे बघा, ती तोडून ना सुकवली जातात आणि सुकून त्याचा पूर्णपणे, हे बघा, सर्व तोडून नेलेत. पावडर तोडून ना वा सुकून ना त्याची पावडर बनवतात आणि ती पावडर मस्त मग खेकड्यामध्ये टाकली जाते. मित्रांनो, फायनली आमचे शेवली घासून झालेले आहेत आणि भरपूर शेवली आहेत मित्रांनो. आम्हाला कंटाळा आला शेवली हे करता, कारण मच्छर जास्त असल्यामुळे आम्ही काय आता शेवली शोधत नाही आता जास्त. भरपूर आपल्याला शेवली भेटलेत आणि आणखी आहेत भरपूर, पण मच्छर एवढा आहे ना, त्याच्यामुळे आम्ही आता घरी जाणार आहेत. आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला शेवल्यांची रेसिपी कशी बनवतात ते तुम्हाला दाखवतो घरी गेल्यावर. चला तर आता त्याच्यामध्ये काय काय टाकायला लागतं ते सुद्धा आपल्याला घ्यायला लागेल. काकडा टाकतात, बोंडारा टाकतात, ते काय असतं ते पण तुम्हाला दाखवतो. चला तर आता घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो का किती शेवळे आम्ही हे शोधलेत ते तुम्हाला दाखवतो घरी गेल्यावर. तर चला आता जाऊन डायरेक्ट घरीच भेटू आपण. बाय. हे बघा मित्रांनो, हे झाड आहे बोंडाऱ्याचं. हे बघा, हे बोंडाऱ्याचा जो कवला कवला पाला असतो ना, तो टाकायचा असतो शेवल्याच्या भाजीमध्ये. हा टाकल्याने त्या शेवल्याच्या भाजी घशाला खाज नाही करत.
तर हा बोंडारा टाकायचा, नाही तर मग काकडं टाकायचं. काही लोक चिंचसुद्धा टाकतात. पण बघा, हा हे झाड आहे बोंडाऱ्याचं. हे बघा मित्रांनो, हे आहे काकडाचं झाड आहे मोठं. त्याच्यावर बारीक बारीक काकडं बाजलेत, पण ते तुम्हाला दिसतील का नाही माहिती नाही. बघा, ह्याची फळं आपल्याला घेऊन जायची आहेत आपल्याला शेवल्याच्या भाजीमध्ये टाकायला, कारण ही फळं किंवा बोंडाऱ्याचा पाला टाकायला लागतो शेवल्याच्या भाजीमध्ये. बघूया, पाडल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे बघा, एवढी काकडं पाडलीत आपण या झाडावरून. बघू, अजून थोडीशी पाडूया. हे बघा, एवढी काकडं आहे, ती आपल्याला शेवल्याच्या भाजीमध्ये ठेचून टाकायला लागेल. हे बघा मित्रांनो, किती शेवले. राहू दे. फायनली आपण घरी पोचलो आणि बघा, हे एवढी शेवली आपण आणलेत. भरपूर शेवले आहेत मित्रांनो, हे बघा. तरी पण भरपूर शेवली होते, पण मच्छर भरपूर असल्यामुळं आपण काय नंतर मग शेवली घेतली नाही आणि सरळ घरी निघून आलो. हे बघा किती शेवली. मित्रांनो, ही आपण आणलेली त्या दिवशीची शेवली आता आपण साफ साफ करून घेऊया. नंतर आपण ही मस्त रेसिपी बनवूया.
1 मिनिट झाले.
आता ही साफ केलेली शेवली आता छायाने कापायला सुरुवात केली आहे. बघा, असे एकदम छोटे छोटे कापायला लागतात.
जाम हे.
छोटे छोटे कापलेत आणि जी राहिलेली शेवली आहे ती सोलायचं काम करतोय. हे बघा, आपले सर्व शेवली कापून झालेत, मस्त एकदम छोट्या आकारामध्ये कापलेत. आता कापून झालेली शेवली आपण मस्त स्वच्छ पाण्यामध्ये आपण मस्त धुवून घेऊया. टोपामध्ये पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये शेवली धुवायचं काम चालू आहे. मस्त सर्व स्वच्छ करून घेऊ. हे बघा, आपण भाजीमध्ये काकडं ठेचून घ्यायला लावलेत, कारण ठेचून त्याच्यामध्ये असलेली बी आपल्याला ती काढून टाकायला लागेल आणि ते काढून नंतर ते उरलेले त्याचं आपल्याला मस्त मिक्सरमध्ये टाकून पेस्ट बनवायला लागेल आणि ते शेवल्याच्या भाजीमध्ये टाकायचं आहे. हे बघा, शेवल्यांची भाजी बनवायला सुरुवात केली आहे आपण. टोपामध्ये पहिल्यांदा जर शेवली फक्त शिजवून घेतलेत आणि त्याच्यामध्ये आता जे आपण काकडं ठेचलेली त्याची जी पेस्ट आहे ती आपण टाकलेली आहे आता त्याच्यामध्ये. फक्त काकडाच टाकलं ना त्याच्यात?
काकडा आणि जिरा.
जिरा.
आता हा टाकू आपण त्याच्या तिखट मसाला, मिरची पावडर ती टाकूया आता आपण त्याच्यामध्ये. आता थोडी हळद टाकू त्याच्यामध्ये आपण. ही हळद टाकली थोडीशी त्याच्यामध्ये. आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया. भाजी पूर्ण शिजवून घेतली. आता आपण तिला फोडणीवर टाकणार आहेत, लसणाची फोडणी देणार आहेत भाजीला आपण. आता हे गेलं त्याच्यामध्ये तेल, 3 चमचे तेल टाकले त्याच्यामध्ये. आणि तेल थोडंसं गरम होऊ द्या. त्याच्यामध्ये आता टाकून आपण ठेचलेला लसूण टाकूया आणि थोडंसं लसूण आपल्याला परतून घ्यायला लागेल त्याच्यामध्ये, थोडासा शिजवायला लागेल लसूण. हे बघा मित्रांनो, आपली मस्त जबरदस्त अशी रेसिपी रेडी झालेली आहे. हे बघा, शेवल्यांची भाजी मस्त एकदम जबरदस्त दिसते.